Zero Hour मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता आज दिवसाभरातली दुसरी अत्यंत महत्त्वाची बातमी. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की आज 29 महापालिकांमध्ये कोणत्या प्रवर्गाचा महापौर होणार हे जवळपास पक्क झालंय. त्यातही कोणाकोणाची वर्णी लागू शकते हेही जवळपास स्पष्ट झालंय. कारण सगळ्याच महापालिकांमध्ये जे आरक्षण जाहीर झालंय त्यानुसार असलेल्या दावेदारांची संख्या अगदी बोटावर मोजण्याइतकी आहे. तेच आरक्षण पाहण्यासाठी आपण जाऊयात मीडिया सेंटरला. कुठे कोणत्या प्रवर्गाचा महापौर हे आपण बघतोय. मुंबईमध्ये सर्वसाधारण प्रवर्गातल्या महिलेला महापौर पद मिळणार आहे. पुण्यामध्ये सुद्धा सर्वसाधारण महिला, नागपूरमध्येही सर्वसाधारण महिला, नाशिक आणि नवी मुंबई इथे पाचही ठिकाणी सर्वसाधारण प्रवर्गातल्या महिलेला महापौर पद मिळेल. नवी मुंबईमध्ये सुद्धा तेच पाहायला मिळेल. अकोला आणि चंद्रपूर इथे ओबीसी प्रवर्गातल्या महिलेला महापौर पद मिळणार आहे. मालेगाव आणि धुळेमध्ये सर्वसाधारण महिलेला महापौर पद मिळेल. जळगाव अहिल्यानगरमध्ये सुद्धा पुन्हा एकदा ओबीसी महिलेला महापौरपद मिळेल. लातूरमध्ये अनुसूचित जातीची महिला, जालन्यातही अनुसूचित जातीची महिला आणि नांदेडमध्ये सर्वसाधारण महिला प्रवर्गातल्या महिलेला महापौरपद मिळणार आहे. ठाण्यामध्ये अनुसूचित जातीला महापौरपद मिळेल, स्त्री किंवा पुरुष. कल्याण डोंबिवलीमध्ये अनुसूचित जमातीसाठी आरक्षित करण्यात आलेलं आहे महापौरपद, पुन्हा एकदा स्त्री किंवा पुरुष. वसई विरारमध्ये सर्वसाधारण, उल्हासनगरमध्ये ओबीसी आणि भिवंडी निजामपूरमध्ये सर्वसाधारण, इथे स्त्री आणि पुरुष दोघांचीही शक्यता असू शकते. पनवेलमध्ये ओबीसी, सांगली मिरज कुपवाडमध्ये सर्वसाधारण प्रवर्ग, कोल्हापुरात ओबीसी प्रवर्ग, पिंपरी चिंचवड आणि सोलापूरमध्ये सर्वसाधारण प्रवर्ग आणि पुन्हा या महापालिकांमध्ये सुद्धा स्त्री किंवा पुरुष दोघांचीही शक्यता आहे. अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि परभणीमध्ये सर्वसाधारण प्रवर्गातनं महापौर निवडला जाईल आणि इचलकरंजीमध्ये ओबीसी प्रवर्गातनं, आणि इथे सुद्धा महिला किंवा पुरुष या दोघांपैकी कुठल्याही पद्धतीचा महापौर बनू शकतो अशी सध्याची स्थिती आहे. आता ही सोडत जेव्हा सुरू होती त्यावेळी मुंबई महापालिकेचा नंबर जेव्हा आला तेव्हा ठाकरेंच्या शिवसेनेच्या गटनेत्या आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर सभागृहात उभ्या राहिल्या. त्यानंतर त्यांनी संपूर्ण सोडत प्रक्रियेवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि कोकण भवन सोडलं. नंतर माध्यमांशी संवाद साधत सरकारवरती टीका केली. फक्त किशोरी पेडणेकरच नाही तर काँग्रेस आणि मनसेच्या नेत्यांनीही सोडत प्रक्रियेवरती संशय व्यक्त केलाय. आधी तो व्हिडिओ बघूयात आणि मग त्यावरच्या प्रतिक्रिया.
माझ्या अध्यक्षतेखाली प्रोसिजर चालू आहे. मला असं वाटतंय की नियमानुसार व्यवस्थित चाललेली आहे. तुम्हाला जर ऑब्जेक्शन आहे तर तुम्ही ते नोंदवले का मी आहे तुमची ऑब्जेक्शन, आणि त्याच्यावर बघू. असं नाही ना होत. काही तुम्ही पण कामकाज बघता, असं होत नाही.
आता त्यांनी नियम बनवला शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब 3 असायला पाहिजे मगच. म्हणजे तुम्ही जाणून बुजून शेड्यूल ट्राईबचे आमच्याकडे 2 उमेदवार आहे, तिथे तुमचा बृहन मुंबईमध्ये तिथे तुमचा हा नियम लागतो. याचा अर्थ लॉटरी ठरवून केली म्हणून या संपूर्ण लॉटरी सिस्टम आणि त्यांचा असलेलं निवडणूक प्रक्रिया ह्याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
नाही, हे सोडतच पूर्णतः पारदर्शी नाही. यामध्ये हे सगळं फिक्सिंग आहे आणि आपल्या सोयीनुसार हे केलेलं आरक्षण, काढलेलं आरक्षण आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मुंबईमध्ये जे आरक्षण काढलं गेलं ते सुद्धा STसाठी ज्यावेळेस नावं टाकले गेले, STचे महानगरपालिका ठरवले, त्यावेळेस त्यामध्ये मुंबईचा समावेश नव्हता. मी परवा बोलताना म्हणालो की जर हे आरक्षण नागपूरमध्ये सर्वसाधारण महिलेसाठी येत असेल तर हे आरक्षण फिक्सिंग आहे, हे आरक्षण फिक्स केलेलं आहे.
मागच्या वेळेला जर ओपनचं होतं तर ह्या वेळेला चक्राकार पद्धतीने तुम्हाला ओबीसीचं आणि STचं आरक्षण टाकलं पाहिजे होतं आणि दुर्दैवाने ही जगलरी केलेली आहे. तुमच्याकडं STचा उमेदवार नसल्यामुळे केलेली जगलरी आहे आणि ती जगलरी ही लोकांच्या लक्षात आणून देणं नियमाप्रमाणे हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून लोकांची किती फसवणूक करणार का, तुमच्याकडं STचा उमेदवार नाही. ठाकरे सेनेने घेतलेला अत्यंत योग्य असा तो आक्षेप आहे आणि त्याच्याबद्दल माझं त्याबद्दल त्या जे काही जगलरी केले त्याच्यावरती ऑब्जेक्शन आहे.
आणि विरोधकांच्या याच आरोपांवरती आहे आपला आजचा दुसरा प्रश्न, तो पाहण्यासाठी जाऊयात पोल सेंटरला. आजचा दुसरा प्रश्न आहे, महापौर आरक्षणाची सोडत फिक्स होती हा विरोधकांचा आरोप आपल्याला पटतो का? दोन पर्याय आहेत, होय आणि नाही. अजूनही प्रश्न लाईव्ह आहे, थोड्याच वेळात आपण याचा कौल बघूयात. आता विरोधकांनी जरी आरोप केला असला तरी मात्र सगळ्या सोडती नियमानुसारच झाल्या असं म्हणत सत्ताधाऱ्यांनी सगळे आरोप खोडून काढले. पाहूयात.
आक्षेप घेणाऱ्यांचा अभ्यास पूर्ण नाही असं मला वाटतं. त्यांनी नियमांचंही वाचन केलं नाही, नियम समजूनही घेतले नाहीत आणि प्रक्रियाही समजून घेतलेली नाहीये की मुंबई महानगरपालिकेमध्ये किमान 3 नगरसेवक जर ST कॅटेगरीचे असतील तरच STचं आरक्षण हे महापौराला लागू केलं जाऊ शकतं. मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये 3 पेक्षा कमी म्हणजे 2च ST आरक्षित असे नगरसेवक नगरसेविका असल्यामुळे या ठिकाणी STचं आरक्षण महापौराला लागू केलं जाऊ शकत नाही.
आरक्षणाची सोडत हा प्रक्रियेचा भाग असतो आणि त्या प्रक्रियेमध्ये जे काही आरक्षण सोडत झाली ती कायद्यानुसार, परंपरेनुसार, नियमानुसार झाली आहे आणि आता नियमानुसार महायुतीचा महापौर मुंबईत बसेल, वाजत गाजत बसेल, मुंबईकरांच्या आशीर्वादाने बसेल, मराठी माणसाच्या सेवेसाठी बसेल, संपूर्ण मुंबईच्या विकासासाठी बसेल. महायुतीचा महापौर डौलाने बसेल. आमची कुठलीही अडचण नाही, आमच्या महायुतीमध्ये अडचणीचा प्रश्न येत नाही. लोचा असेलच तर संजय राऊत यांच्या राजकीय बौद्धिक पातळीत लोचा आहे तो त्यांनी बघावा.
आता हा झाला महापौर सोडतीच्या अनुषंगाने झालेला वादाचा भाग. पण महापौर पदाची आरक्षण सोडत निघताच दुसरीकडे अनेकांच्या आशा सुद्धा पल्लवित झाल्यात आणि त्यात गैर असं काहीच नाहीये, कारण बहुमत असलेल्या पक्षांमध्ये 2-3 पर्याय असलेल्या ठिकाणी चाचपणी सुरू झाली आहे. पण शिवसेनेचं पूर्ण बहुमत असलेल्या ठाणे महापालिकेमध्ये भाजपचे आमदार निरंजन डावखरेंनी आपलं एक नाव पुढे केलंय. अर्थात शिवसेना खासदार नरेश म्हस्केंनी आपल्याकडेही अनेक पर्याय असल्याचं सांगत अप्रत्यक्षपणे डावखरेंचा महापौर पदावरचा दावा खोडून काढलाय.
आमच्याकडे SC समाजामध्ये जो आमचा उमेदवार आहे तो निश्चितपणे 15 नंबर प्रभागांमध्ये आमचा SC नगरसेवक हा सुरेश कांबळे निवडून आला. त्याच्यामुळे असे जे जे SC समाजाचे नगरसेवक निवडून आले त्यांच्यामधला एकत्रित या संदर्भातला निर्णय हा महायुतीच्या या बैठकीमध्ये निश्चित.
हे बघा, SC प्रभाग पडेल याची जाणीव आम्हाला होती, कारण गेले कित्येक वर्ष SC आरक्षण आलं नव्हतं आणि मागील सोडतीमध्ये सुद्धा 2006च्या नियमानुसार SC आरक्षण येता येता राहिलं होतं. अनेक चेहरे आहेत, पर्टिक्युलर असा एक चेहरा असं मी बोलू शकत नाही. माननीय eknath shinde साहेब या संदर्भात निर्णय घेतला. शिवसेना भाजपा युतीचा महापौर बसेल आणि जास्त संख्या आमची असल्यामुळे 100% शिवसेनेचाच महापौर बसेल.
आजच्या लॉटरीनंतर चंद्रपुरामध्ये ओबीसी महिला महापौर होणार असल्याचं निश्चित झालंय. पण मुख्य प्रश्न आहे तो म्हणजे कोणत्या पक्षाचा आणि त्या पक्षातल्या कोणत्या गटाचा महापौर होणार, कारण काँग्रेसमध्ये खासदार प्रतिभा धानोरकर आणि ज्येष्ठ काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्यात गटबाजी आहे, तर भाजपमध्येही सुधीर मुनगंटीवार आणि किशोर जोरगेवारांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. भाजपचे नेते गृहकलह नसल्याचं सातत्याने सांगत असताना आज काँग्रेसमध्येही दिलजमाई झाल्याचं चित्र निर्माण झालंय, कारण वडेट्टीवारांनी सर्व अधिकार प्रदेशाध्यक्षांना दिल्याचं सांगत वादावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. पक्षासाठी मवाळ भूमिका घ्यायची झाली तर ते देखील करण्याची हमी वडेट्टीवारांनी दिली.
संवाद असतोच, काही भांडण थोडी आहे प्रॉपर्टीसाठी आणि पैशासाठी, त्यामुळं संवाद कुठे संपला तुटून जाईल असं थोडी असतं.
आता असं समजायचं की चंद्रपूरचा वाद मिटला.
वाद मिटला आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहे. मला पक्षासाठी मवाळ भूमिका घ्यायची असेल, हात जोडायचे असेल तर मी जोडेल. शेवट मी पक्षाचा शिपाई आहे, काँग्रेस पक्षासाठी काम करतो गेले अनेक 25 वर्ष, त्यामुळं मी बालिशपणा करणार नाही. मला पक्ष म्हणून मला नम्रपणे कुणालाही विनंती करायची असेल तर मी करेन.
आता पुन्हा एकदा कल्याण डोंबिवलीमध्ये जाऊयात. तिथलं राजकीय गणित मी मगाशीच सांगितलं होतं. त्यातला एक आणखी महत्वाचा एलिमेंट आहे, तो म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे 4 नगरसेवक. आता तिथे काय चाललंय ते सुद्धा आपण थोडंसं पाहूया. KDMC मध्ये ठाकरेंचे एकूण 11 नगरसेवक निवडून आले. त्यापैकी पक्षाचे ओरिजिनल दोघे जण मधुर म्हात्रे आणि कीर्ती ढोणे हे निकालाच्या दुसऱ्याच दिवशी श्रीकांत शिंदेना भेटले आणि अंडरग्राऊंड झाले. तर ऍडजस्टमेंट म्हणून स्वप्नाली केणे आणि राहुल कोटे हे मशालीच्या चिन्हावरती लढलेले मनसेचे नेते होते, जे आता निकालानंतर आपल्या मूळ पक्षासोबत म्हणजेच मनसेसोबत गेलेत. त्यामुळे राहिलेल्या 7 जणांचा गट स्थापन करण्याची वेळ ठाकरे सेनेवरती आली आहे. आता तर पक्षाचे पदाधिकारी अल्पेश भोईर यांनी आपल्या नगरसेवकांना चक्क डांबून ठेवलंय असा आरोपही केलाय.
माध्यमातून मला एक आपल्याला नमूद करायचं आहे की हे चारही सदस्य आमच्या संपर्कात आहेत, आमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे चारही सदस्य शिंदे गटाच्या आणि मनसेच्या लोकांच्या ताब्यामध्ये आहेत आणि ते वारंवार आम्हाला फोन करून हे सांगत आहेत की आम्हाला डांबून ठेवण्यात आलेलं आहे, आमच्या मनाच्या विरुद्ध त्यांनी आम्हाला तिथे ठेवलेलं आहे. आमचे कुठल्याच पद्धतीची इच्छा नाही आहे शिंदे गटाबरोबर किंवा मनसेसोबत ते जे काही अलायन्स करतात अशा पद्धतीचं कुठल्या पद्धतीचं अलायन्स करण्याची.
खरं तर सध्या विकासाच्या वाहत्या गंगेत हात धुवून घेण्याचा प्रयत्न सगळेच करत असल्याचं दिसतंय. कारण कधी नव्हे ते कल्याण डोंबिवलीमध्ये काँग्रेसनंही शिवसेनेला बाहेरून पाठिंबा देण्याची घोषणा केली आहे.